नमस्कार, मी डॉक्टर माधव पवार आणि आपण पाहता टीका आणि टिपणी. महाविकास आघाडी म्हणजे शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस पक्ष या तिघांची जी आघाडी आहे त्यांचा आज एकदाचा जागा वाटपाचा घोळ संपलेला आहे. जागा वाटप झालेली आहे. येथे उद्धव ठाकरे एकवीस, काँग्रेस पक्ष सतरा आणि शरद पवार गटाला दहा असं यांचं जागा वाटप झालेलं आहे. हे फार चांगलं झालं, एकदाचा तो गोळ मिटलेला आहे. कारण जागा वाटप करणं काही चेष्टा नसते, सोपं नसतं. आपल्या एकट्याच पक्षाचं असलं की ते बरेचसे प्रश्न सुटतात, पण जेव्हा तुम्ही दोन जण, दोन पक्ष किंवा तीन पक्ष एकत्र आले की ते मग स्वाभाविकच आहे, अनेक समस्या निर्माण होतात. एक कारभारी सतरा चौधरी असं म्हणतात ना, ते तसा तो प्रकार होऊन जातो. मग काय होतं की शरद पवार गटांना वाटतं आम्हाला इतक्या जागा भेटल्या पाहिजे, काँग्रेसला तेच वाटणार, उद्धव ठाकरे गटाला तेच वाटणार, आणि ते स्वाभाविकच आहे. जास्तीत जास्त आपल्या ताटात कसं पडेल, जास्तीत जास्त आपल्या पदरात कसं पडेल, जास्तीत जास्त तूप आपल्या वाट्याला कसं येईल, हे साहजिकच वाटणं हे स्वाभाविक आहे, न नैसर्गिक आहे, मनुष्य स्वभाव आहे, त्याच्यामध्ये काही वेगळं नाही आहे, म्हणून मी काही दोष देत नाही आहे. आणि इथं खरं म्हणजे उद्धव ठाकरे ते जरा जास्त अवास्तवच मागण्या करत होते आणि आपण त्याला वा अवास्तव नाही चुकीचं आहे, कारण त्यांनी गतवेळी बावीस जागा लढवल्या होत्या आणि म्हणून मग ते जर बावीस जागाचा हट्ट करत असतील तर ते आपण समजू शकतो. काँग्रेस पक्षाची तर परिस्थिती दयनीय होती. एक एकमेव एक खासदार होता, तोही ते वारलेले असल्यामुळे ती जागाही रिकामी झालेली होती. शरद पवार गटाची अवस्था बी दयनी दयनीयच झालेली. यांनी म्हणजे चार खासदार, त्यापैकी दोन अजित पवारांनी पळवले, <laughs> उरले दोनच खासदार. पण तरीसुद्धा आपण जर पाहिलं की या तिन्ही पक्षांना खूप जास्तच जागा मिळाल्या. <laughs> स्वाभाविकच आहे, स्वाभाविकच. जिथं याचा एकच खासदार होता तिथं सतरा जागा तुम्हाला मिळतात काँग्रेसला, म्हणजे त्यांना जास्तच जागा मिळाल्या, याच्यात काही शंका नाही आहे. आणि मग ज्यांचे चार खासदार होते शरद पवारांचे, भले आता त्यांच्याकडे दोनच राहिले असतील, पण त्यांच्या वाट्याला फक्त दहाच. बघा, हे म्हणजे शरद पवारांना त्यांनी पुरतं डावललं आणि शरद पवारांचं कसं झालं, तोंड दाबून मुक्यांचा मार असा प्रकार झालेला आहे. आधीच अजित पवारांनी त्यांचा पक्ष, त्यांचं सगळं काही लुटून नेलेलं आहे, <laughs> म्हणजे आमदार खासदार सगळं काही पळवलेलं आहे. आणि मग आता मनुष्य जो मनुष्य लुबाडला गेलेला आहे, नागवला गेलेला आहे, त्याची परिस्थिती दुबळी असते, दयनीय असते. त्याला जे काही बोलतील सांगतील त्याला ते मुकाट्याने ऐकावं लागतं आणि तोंड दाबून मुक्याचा मार खावा लागतो. तशी शरद पवार गटाची म्हणजे शरद पवारांची अवस्था झालेली आहे. एक काँग्रेस एक खासदाराला सतरा जागा घेऊन पळवतात आणि चार खासदारवाल्यांच्या वाट्याला दहा जागा येतात. ही दयनीय परिस्थिती आहे. मग त्या मानाने मग आपण जर पाहिलं उद्धव ठाकरे मात्र शंभर टक्के जरी नाही तर शंभर टक्केच त्यांनी तसे ते मिळाला असं आपण म्हणायला हरकत नाही आहे. पण इथं खरं नफ्यात राहिलं ते काँग्रेस पक्ष. आता ह्या आघाडीत हे जे तीन पक्ष आहेत, उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस पक्ष, यांनी ते सांगून टाकलं आम्ही पस्तीस जागा जिंकू. ते उद्धट उर्मट असभ्य संजय राऊत म्हणाला ना की पस्तीस जागांची, काही हरकत नाही. बडा ठोकायला कुठे पैसे लागतात का? वल्गना करायला कुठे पैसा लागतो का? मी तर खरं म्हणजे त्या माणसाने पंचेचाळीस जागा सांगितल्या असत्या तरी मला नवल वाटलं नसतं. <laughs> कारण वाचाळ मनुष्य आहे आणि अवास्तव बोलणारा मनुष्य आहे आणि ते लोक काय बरळतील काय बोलतील याचा काही भरोसा नसतो. म्हणून त्या माणसाने पस्तीस जागा सांगितल्या, पस्तीस जागा जिंकू, काही वाईट नाही, जिंका, चांगली गोष्ट आहे. तो संजय राऊत सांगितलं की खेळीमेळीच्या वातावरणात, ओहो ही पण थापच. <laughs> खेळीमेळीच्या वातावरणात कसं शक्य आहे? तुम्ही इतके दिवस घोळच घालत राहिले, तुम्ही तर शेवटच्या क्षणापर्यंत भांडतच राहिले आणि ते काही वाईट नाही, ठीक आहे, लोकशाही आहे आणि एकत्र असे तीन वेगवेगळ्या प्रकारचे लोक एकत्र आले तर ते असं होणारच. तीन तोंड तीन दिशेला राहणारच. आणि स्वतःबद्दल जास्त गैरसमज असले, स्वतःबद्दल अवास्तव अपेक्षा राहिल्या की मग हे असं होणं हे स्वाभाविकच आहे. आणि म्हणजे खेळीमेळीच्या काय खेळीमेळीच्या वातावरणात हे ओढाताण करून कसं तरी हे नाईलाजाने एकत्र आलेले आहेत, एकदम नाईलाजाने एकत्र आलेले आहेत. उद्धव ठाकरे शिवसेनेचे म्हणजे कट्टर हिंदुत्ववादी, शरद पवार गट आणि काँग्रेस कट्टर हिंदू विरोधी. आणि जे कट्टर हिंदू विरोधी असतात ते कट्टर मुसलमान धार्जिणे असतात, मुसलमानांचे स्वयंभू वकील असतात, दलाल असतात ते.
मग हे तर साप मुंगसच झालं. पण ते सत्तेसाठी कोणी कोणाशी सांगड घालेल, कोण कोणाशी युती करेल, कोण कोणाशी तडजोड तोड आघाडी करेल, काही सांगता नाही येऊ शकत. म्हणून मग साप मुंगूस म्हणा की विळ्या भोपळ्याची मोठ म्हणा झालेली आहे. आणि आता ते जागाचा घोळ तर भेटलेला आहे. आता त्यांनी कामाला लागायला पाहिजे आणि धडाक्यात प्रचार सुरू केला पाहिजे आणि आपले जास्तीत जास्त जागा कशा निवडून येतील हे ध्येय ठेवलं पाहिजे. त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि संजय राऊत दोन्ही बेताल वर्तन करणारे आहेत. नाना पटोले त्याच पंक्तीतले. हा शरद पवार त्याच्यामध्ये मानावं लागेल त्या माणसांना, ते काय उद्धटपणा असभ्यपणा असे काही बोलत नाही ते. ते भले त्यांच्या पोटात एक आणि होटात एक असतं, मग ते लोक जास्त ते घातकीच असतात ते लोक. त्या म्हणतात की मग मुंह में राम आणि बगल में छुरी, तर ते खरंच आहे. ते हे बोलणारं पटकन बोलून मोकळून जातं आणि न बोलणारा मात्र त्याच्या पोटात सगळ्या ठेवतो आणि कसा काटा काढायचा ते त्यांना चांगलं माहीत असतं. शरद पवार त्यामध्ये एकदम तज्ज्ञच आहेत. आता उद्धव ठाकरेंनी एक चांगलं केलं, त्यांचे एकवीस एकवीस उमेदवार जाहीर करून टाकले त्यांनी. ते पाहिलं की हे काही गोळ मिटतच नाही, मिटेल ना मिटेल, मग म्हणून त्यांनी काय केलं की जाहीर करून टाकल्या. आता राहिले दोन पक्ष, काँग्रेस आणि शरद पवार गट. तर ह्या दोघां पक्षांना अजून आपल्या जागाचा घोळ मिटवता येत नाही. कोण कोणाला कुठून उभं करायचं ते निश्चित करता येत नाही. उद्धव ठाकरेंनी जर जाहीर करून टाकले एकवीसशे एकवीस उमेदवार, की यांच्याकडे काँग्रेस असो की शरद पवार गट असो यांनी जाहीर केले नसतील, म्हणून उद्धव ठाकरेकडे सक्षम उमेदवार आहेत आणि यांच्याकडे उमेदवारच नाही असं काही नाही. तिघांकडे सक्षम उमेदवारच नाही आहेत जे अतिशय विश्वासाने खात्रीने जिंकू शकतील अशी परिस्थिती नाही आहे आणि म्हणून मोठी अडचण आहे. शरद पवारांना तर जेमतेम जहाज जागा लढवायच्या आहेत, पण त्यांना अजून आपले उमेदवार नक्की करता येत नाही. ही सगळ्यात दयनीय अवस्था आहे. आणि काँग्रेस पक्ष तर काय बारा बाईंचा पक्ष आहे तो, कोणाचा पायपूस कोणाच्या पायात नाही. आणि मग तिथे त्यांचं शीर्ष नेतृत्वच आहे, ते तर कुठला निर्णय घेतच नाही. त्यांना निर्णय घ्यायचा असतो माहीतच नाही, कर्तृत्वच नाही, नेतृत्वच नाही आणि भूमिकाही नाही. चालढकल करणे, मग ते काय निर्णय घेणार? पण हे त्यांच्यावर सुंबून राहणार आणि ते चालढकल करणार, म्हणून त्यांचा हे सगळा घोळच चालू झालेला आहे. मग आता ते आता कशी तरी कशी तरी ते इकडून तिकडून काहीतरी जुगाड करून उमेदवार उभे पण करतील. ते इकडून उभे उमेदवार मिळून जातील, घोषित बी करता येईल, निवडणूकही होऊन जाईल, पण ते निवडून येतील का हा गंभीर प्रश्न आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पस्तीस जागा येतील संजय राऊतनी सांगून टाकलं, ठीक आहे, ते सांगायला द्या, पण आपण किती पाण्यात आहोत हे संजय राऊतला तर माहीत असतं. बेताल माणसाला माहीत असण्याचं काही कारण नाही, किंवा सगळं माहीत असतं आपल्याला, पण अशा वल्गण्या अशा गोष्टी कराव्या लागतात, आवाज तर बोलावं लागतं. नाना पटोलेंनी का प्रत्येक वेळेस सांगायचे आम्ही स्वबळावर विधानसभेच्या निवडणुका लढू. लढणार आहेत का? <laughs> याला उमेदवार तरी भेटणार आहेत का एवढे? शक्य नाही ते. मग अशा अवस्थेत हे महाविकास आघाडीवाले किती समर्थपणे निवडणुका लढतील आणि किती समर्थपणे ते टक्कर देतील हा कुतूहलाचा विषय आहे. आणि बघूया आता या महाविकास आघाडीला माझ्याकडनं शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.